नमस्कार, माझं नाव आहे शौर्य. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे हिरकणीचा बुरुज. एका डोंगरावर एक बुरुज होता. त्या बुरुजामध्ये शिवाजी महाराज राहत होते आणि तिथंच एक हिरकणी नावाची बाई दूध विकायला जात होती आणि तिथे एक तानुलं बाळ बी घरी होतं. तिनं लो दूध विकायची घरी यायची, लो दूध विकायची घरी यायची. पण एक दिवस काय झालं, तिनं एवढा उशीर केला दूध काढायला की तिनं वर गेली, दूध दिलं सर्वांना, खाली येताना तिचा दरवाजा बंद झाला. आणि मग पुन्हा तिनं म्हणे दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, पण कोणीच दरवाजा उघडत ना. पण ते म्हणतात की शिवाजी महाराजचा नियम आहे, आम्ही हे नियम तोडू नाही शकत. मग पुन्हा तिनं खूप परेशानी आली. मग तिला वाटलं की आता आपलं बाळ, तानुलं बाळ आता आपलं गल्लीत राहणार की नाही. तर मग पुन्हा तिनं आहे ना, मग पुन्हा तिनं इकडं तिकडं बघायला कुठं जागा भेटते का, जागा पण कुठंच भेटे ना. आणि मग पुन्हा तिनं तिला एक सुंदर जागा भेटली, पण त्या जागेने खाली जाणं खतल्याचं होतं. आणि तिथं एक डोली होती, पण तिला तिच्या डोळ्यात आपलं बाळच दिसू लागलं. तिने त्या रस्त्याने खाली उतरली आणि आणि वरून डोली काय झालं, तुटली. आता काय करायचं, खाली पडली, रक्त रक्त निघत निघत खालीच पडली धपकन. आणि मग पुन्हा तिला एवढं रक्त निघालं, हाताचं इथं रक्त निघालं, हात पायाचं, पाठीचं. आणि मग पुन्हा तिनं तशीच उठली, पळत पळत धाव घेतला आणि आपल्या लहान लेकराला खुशीत घेतलं, जवळ घेतलं आपल्या. नमस्कार. या गोष्टीतून आपण काय शिकलो, तर आपल्या ती गोष्ट करायची मनात असेल तर आपण ती गोष्ट नक्कीच करू शकतो. नमस्कार.